नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आज बी S T farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की ते म्हणजे की सर्व शेळी पालक मित्रांसाठी आज थोडीशी माहिती घेऊन आलेलो आहे. आणि शेळी पालक मित्रांनी आपल्या शेळ्यांची थंडीच्या दिवसामध्ये कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे किंवा पिलांची कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे आणि हे थंडीच्या दिवसामध्ये काय फायदे आणि काय तोटे शेळीपालनामध्ये, ही माहिती संपूर्ण मी आज सांगणार आहे. तरी कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, एका दादानं आपल्याला कमेंट केली होती की तुम्ही शेळी शेळ्याबद्दल माहिती सांगता पण तुमच्याकडे शेळ्या आहेत का? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सध्या काय जास्त शेळ्या नाही, चार पाच शेळ्या आहेत, परंतु मला शेळीमधील भरपूर प्रमाणात अनुभव आहे. आणि त्यानंतर आपल्याकडं चार पाच वर्षाआधी भरपूर प्रमाणात वीस ते पंचवीस शेळ्या होत्या, परंतु काय अडचणी मा काय अडचणीमुळं आपण शेळ्या ह्या बंद केल्या त्या शेळीपालन. पण नंतर आणखी आपण यंदा आपण सुरुवात केलेलं आहे. तर सुरुवात केल्यापासून आणि सुरुवात बी केली आणि जे आपल्याला अनुभव आहे किंवा माहिती शेळ्यामधली, तर आपण ती माहिती आपल्या जे शेळीपालक मित्र आहेत नवीन त्यांच्या त्यांना थोडाफार फायदा होईल किंवा त्याच्यातून आपण जर ही माहिती जी शेअर करायला लागलो तर यूट्यूब चॅनलवर, त्या माहितीपासून शेतकरी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्राला दुसऱ्या शेळीपालक मित्रांना थोडासा फायदा होईल. याकरता आपण <clears throat> जी माहिती टाकतो त्यासाठी टाकतो शेतकरी मित्रांनो. किंवा त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या <clears throat> सर्व आपण शेळीपालक मित्र हे व्हिडिओ बघतात, तर शेतकरी मित्रांनो एकमेकाला सगळ्यांनी जे आपल्या यूट्यूब चॅनलवर जे शेळीपालक मित्र माहिती सांगतात, सर्व शेळीपालक मित्राला सांगतोय की सर्वांना तुम्ही subscribe करून ठेवा. म्हणजे जी मला माहिती असती ती काही जणांना माहीत नसते आणि जी मला माहीत नाही शेतकरी मित्रांना काही माहिती नसती ती दुसऱ्याला माहीत असती. आणि आपण जर subscribe सगळ्याला केलं तर ह्या सगळ्याकडून थोडी थोडी माहिती जर माहिती झालं आपल्याला तर कोणची आपल्याला अडचण येणार नाही शेळीपाल शेळीपालनामध्ये. त्याकरता जेवढे काय शेळीपालका शेळीपालनाविषयी माहिती यूट्यूब चॅनलवर देतात सर्व श सर्व यूट्यूबरला तुम्ही subscribe करा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, चला आपल्या विषयाकडे वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेळीपालक शेळीपालनामध्ये थंडीच्या दिवसामध्ये कोणची माहिती माहीत असणं खूप गरजेचं आहे किंवा आपल्या शेळ्याची कशी काळजी घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस आता शेळ्या ज्या असतात इळभर जर चराय सोडित असताना तुम्ही बाहेर कुठंबी, तर तसं काय म्हणजे त्यांना काय जास्त अडचण येत नाही आहे. परंतु जास्त जे बंदिस्त शेळीपालक शेतकरी मित्र आहेत शेळीपाला शेळीपालन करतात त्यांच्यासाठी ही माहिती खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे बाहेर सोडतात त्यांनी त्या शेळ्याला जरी जास्त थोडीफार थंडी वाढली तरी त्या उन्हामध्ये हिंडत्यात किंवा बाहेर हिंडलं तर जनावर पाणी पित असतं शेतकरी मित्रांनो, त्यांना जास्त काय जास्त प्रमाणात अडचण येत नाही आहे. परंतु जास्त अडचण येते जी बंदिस्त शेळी पालक शेळीपालन करते त्यांच्यासाठी ही खूप मोठी अडचण आहे थंडीची. तर शेतकरी मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्ही ओपन बंदिस्त करीत असताना तर काय करा की थोडंफार कंपाऊंड बाहेर जर पे पेस असेल बाहेर सोडायला इळभर त्याच्यामध्ये सोडू शकता. परंतु ज्या संध्याकाळी जे तुम्हाला कोंडायच्यात शेळ्या जिथं तुम्हाला तिथं काय करायचे शेतकरी मित्रांनो की तुमचं जे शेड असन, कोटा असन, तर जर तुम्ही वरून पत्रे असते ना ओपन जर शेड केलेला असन तुम्ही तर शेतकरी मित्रांनो थंड हवा जी असते तर ही आता थंडी सुरुवात झाली, खूप थंडी जास्त खूप प्रमाणात थंड हवा येत असते शेतकरी मित्रांनो संध्याकाळी. तर त्याकरता काय करायचं शेतकरी मित्रांनो की आपलं जे शेड आहे तर शेडला चौकून जर ओपन शेड असेल तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, ते शेडला चौकून काहीतरी आडुसा करा की जेणेकरून जे थंड हवामध्ये येत असते ती येऊ नये शेतकरी मित्रांनो. तर अशी थंड जास्त जर हवा आली आणि थंडी जर जास्त लागली शेळ्यांना तर शेळ्या काय करतात की शेतकरी मित्रांनो इळभर त्या पाणी पित नाही शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे. एक तर थंडी असते आणि थंडीमध्ये मुळात जनावर पाणीच पित नाही, परंतु जर रात्री बी जास्त थंडी जर लागली जनावराला त्या तर ते जनावर पाणी पिणार नाही आणि पाणी जर पिलं नाही शेतकरी मित्रांनो तर त्या शेळ्यावर चकाकी राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट ते जे वजन वाढणार आहे ते वजन वाढणार नाही. जर वेलेल्या शेळ्या असत्या तर दुधामध्ये शेतकरी मित्रांनो दूध देणार नाही आणि दूध जर जास्त नाही आलं तर पिल्लू चांगलं होणार नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं काय करा की ज्या संध्याकाळी जास्त थंडी लागू नये त्या किंवा थंड हवा आतमध्ये येऊ नये याकरिता जे काय तुमच्याच्यानं करणं होईल बंदोबस्त ते करू शकता शेतकरी मित्रांनो. चवळा लावू शकता किंवा वैरणाची पेंड्या असते काही ते करू शकता शेतकरी मित्रांनो, पण थंड हवामध्ये आतमध्ये येऊ नये असं काहीतरी करा. ही झाली तोटा, म्हणजे ह्याच्यापासून तोटा होतो शेतकरी मित्रांनो. पण फायदा शेतकरी मित्रांनो हिवाळ्यामध्ये काय फायदा शेळी पाल शेळी पालनामध्ये की जे शेळी शेळ्या आता आपण हिवाळ्यामध्ये सांभाळतो तर <clears throat> शेळ्यामध्ये रोगराई कमी होती. दुसरी गोष्ट जे पिल्ले देणार शेळ्यात ते पिल्ल्याची मृत्यू कमी असते, म्हणजे एक टक्काच असते, नव्याण्णव टक्के मृत्यू होत नाही हिवाळ्या दिवसामध्ये. आणि पिल्ले वजन चांगलं वाढतं पिल्ल्यांचं, व्यवस्थित निरोगी पिल्लू राहतं शेतकरी मित्रांनो. आणि जर स सुरुवात करायची असेल तर शेळीपालक मित्रांनी हिवाळ्यामध्येच सुरुवात करावा. आणि हे जे ऋतू आहे थंडीचा तर चांगला ऋतू आहे शे शेतकरी मित्रांनो जर सुरुवात करायची असेल तर. हे होता फायदा शेतकरी मित्रांनो. आणि जे बाहेर सोडणार शेतकरी मित्रांनो त्यांचं काय होतं आहे की जरी संध्याकाळी थंडी लागली शेळ्याला तर इतकं काय अडचण नाही, परंतु त्या बाहेर उन्हामध्ये मोकळ्या हिंडत असतात, मोकळा चारा खात असतात शेतकरी मित्रांनो, इकडे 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 फिरवून, आणि त्याच्यामुळे त्यांना काय अडचण येत नाही आणि त्या पाणी पितात शेतकरी मित्रांनो फिरल्यामुळं. पण बंदिस्त बंद बंदिस्त शे शेळ्या ज्या असतात शेतकरी मित्रांनो त्यांना जास्त फिरायला भेटत नाही आणि त्यांना जास्त म्हणजे नाही फिरल्यामुळं ते आधीच पहिलंच पाणी पित नसतात आणि जास्त थंडी संध्याकाळी जर लागली तर पाणी पिणार नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्याला तोटा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. ही थंडीच्या दिवसामध्ये थोडीशी काळजी घ्या शेळ्यांची. ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.